आणि त्यानंतर मी असं ऐकलं की ह्या ठिकाणी काही भारतीय जनता पार्टीच्या लोकप्रतिनिधींनी माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा अशा स्वरूपाची मागणी केली, अशा स्वरूपाचं माझ्याकडे काही माहिती मिळाली. माझं म्हणणं एवढंच होतं की दुपारी बांगलादेशमधल्या हिंदूंना प्रोटेक्शन देण्याच्या संदर्भानं मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चाला भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं समर्थन आहे, कोणाचा विरोध असायचं कारण नाही. कारण हा भारतीय लोकांना जर त्रास होत असेल तर त्यांना प्रोटेक्शन देणं, त्यांच्यासाठी आपण उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. पण हे कर्तव्य पार पडत असताना भारतीय जनता पार्टी या हिंदूच्या नावाखाली एक वेगळा अजेंडा राबवत होती. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, हे नारे भारतीय जनता पार्टीचे होते, हे हिंदू म्हणून नव्हते. तुम्ही इथं सगळ्यांना हिंदू म्हणून एकत्र यायला आवाहन केलं होतं, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना बोलवलेलं नव्हतं. मग तुम्ही तुम्हाला जर हेच करायचं होतं तर तुम्ही फक्त भाजपचे लोक बोलवायचे, हिंदू म्हणून कशाला बोलवलं कोणाला? मग हिंदूला बोलवलं होतं तर तुम्ही त्या ठिकाणी ह्या गोष्टी करायला नको होत्या. आणि बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. आणि जेव्हा परभणीमध्ये दंगल सुरू झाली तर तेव्हा एक बी सेफ व्हायला पुढे आला नाही. मग कुठे गेले सेफ वाले परभणीतले सगळे? अरे बोलायला सोपं असतंय, निभावताना लई त्रास होत असतंय, कळालं का? म्हणून कधीही अशा भावनिक होऊन कोणत्या गोष्टी करू नका आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल असलं कुठलं काम करू नका. तुम्ही आणखीन काहीच बघितलं नाही, आम्ही लय जीवनामध्ये अनुभवलो, हे सगळे आम्ही अनुभवणारी माणसं आहेत. आम्ही ह्या सगळ्या प्रक्रियेतून गेलेलो आहोत म्हणून आम्हाला कळतंय, ज्याचं जळते त्यालाच कळतंय. उगा येऊन भाषणं देऊन किंवा काहीतरी वातावरण गरम करून आपली पोळी भाजून घेणं हे सोपं आहे, परंतु त्यानंतर उद्भवणाऱ्या प्रसंगाला समोर जायला काय लागतंय आणि त्याच्यानंतर त्याचे परिणाम दुष्परिणामाला कसा पुढे जावं लागतंय हे आम्ही जीवनात अनुभवलंय, म्हणून एवढ्या अनुभवातून आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. ठीक आहे, तुम्ही केलं, सगळं झालं, त्यानंतर दुर्दैवी दुर्घटना घडली, त्यानंतर जे प्रसंग उद्भवले त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? जेव्हा परभणीमध्ये तोडफोड होत होती, गाड्या फोडत होते, लोकांना त्रास होत होता, एकही भारतीय जनता पार्टीवाला पुढे आला नाही माहीचा लाल. याचा मला आपल्याला निषेध करायचा ह्या गोष्टीचा. तेव्हा कुठे गेली तुमची मर्दुमकी, कुठे गेले तुमचं सेफ? हे सेफ तेव्हा नव्हतं तुम्ही. मग सगळं झालं जिकडे तिकडे शांतता, मग येऊन लोकच काय झालं? अरे त्याचं वासून गेलं ना सगळं, त्याचं नुकसान झालं, त्याचं घर जळालं, कोणाची गाडी जळाली, काय झालं?
हे सगळं करवण्यामागं या सगळ्या करवण्यामागं हेच आहेत का असं वाटतं?
बघा, ह्या बोलण्यामागं कोण आहे हे आता हे पोलीस तपासाचा भाग आहे. हे मी कोणावर ॲलिगेशन केले नाही किंवा मी कोणावर ॲलिगेशन करणार नाही, परंतु हे घटना बाबासाहेबाच्या संविधानाची जी दुर्घटना घडली आहे, ज्याच्या त्यांनी तोडफोड करण्याचा प्रयत्न केला आहे, ह्याच्या मागं कोण आहे, ह्याचा बोलिता धनी कोण, हा शोधणं आता ही काळाची गरज आहे. मी कालही प्रतिक्रिया दिली, मी देवेंद्र फडणवीस साहेबालाही फोन केला होता, मी जे बोललो ते केलं आणि फोन केल्यानंतर त्यांच्या पीएनी फोन उचलला आणि ते म्हणले की बाबा ह्या नंबरवर नाही, तुम्ही दुसऱ्या नंबरवर, मला नंबर द्या, मी त्याच्यावर बोलतो. त्यांच्याकडून मला नंबर पुन्हा आला नाही आणि माझं काही पुन्हा बोलणं झालं नाही. मी आज अमित शहांना देखील पत्र दिले की बाबा ह्या घटनेचा सखोल तपास झाला पाहिजे आणि जे कोणी दोषी असतील मग ते कुठलाही असो, किती तिसमारखा असू द्या, त्याच्यावर कठोर शासन झालं पाहिजे आणि त्याला मध्ये तुरुंगात टाकून त्या ठिकाणी लोकांना न्याय दिला पाहिजे, अशा स्वरूपाची मागणी मी या ठिकाणी. पण माझ्यावरच गुन्हा दाखल करा, मी आता मी काय दिल्लीमध्ये मी काय दुर्घटना करायला होतो का, मी काय कशात भाग होता माझा काय, म्हणजे आता उगाचच कोणाचं तरी बघायचं म्हणजे ह्यांना भारतीय जनता पार्टीवाल्याला नेमकं काय साध्य करायचंय हेच मला कळत नाही. भारतीय जनता पार्टीच्या एक जबाबदार लोकप्रतिनिधीनं आमच्यावर कारवाया करावं म्हणावं म्हणजे आता ही शोकांतिका आहे, बाकी जास्त बोलत नाही याच्यावर.
नाही, शेवटचा प्रश्न की उद्धव ठाकरेंचे खासदार पंतप्रधान मोदींना भेटले अशी चर्चा सुरू आहे, काय सत्य आहे?
आज आम्ही देशाच्या पंतप्रधानांना शिवसेनेचं शिष्टमंडळ भेटायला गेलं होतं, पण आम्हाला त्यांची भेट मिळाली नाही. त्यांनी आम्हाला सोमवारची वेळ दिलेली आहे. बांगलादेशामधल्या हिंदूला संरक्षण द्यावं आणि त्यांना त्या ठिकाणी जी काही मदत लागेल ती करावी, पण त्यांचे होणारे हाल थांबवण्याच्या पार्श्वभूमीवर आमचं शिवसेनेचं शिष्टमंडळ पंतप्रधानांना भेटणार आहे, ह्याच्यामध्ये काही दुमत नाही.
ऑपरेशन लोटस सारखं काही चालू आहे?
ऑपरेशन लोटस हे parbhaniमध्ये आज थांबवण्याचं आता तुम्ही सगळे शांतता समितीच्या बैठकीत ऐकले, त्यामुळे आता त्याच्यावर भाष्य करणार नाही. पण ह्या ठिकाणी ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्यांना मात्र नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, ही नैतिक जबाबदारी प्रशासनाची आणि शासनाची दोघांची बी आहे आणि त्यांनी ती पार पाडावी अशा स्वरूपाची विनंती मी आपल्याला या निमित्तानं करतो.